मंगळवारच्या धो धो पावसामुळे भानखेड मोगऱ्यातील नालंदा I T आयला मोठा फटका बसला आहे. दुपारच्या जोरदार पावसामुळे संस्थेचे छत उडून गेले आणि दोन शिक्षक किरकोळ जखमी झाले आहेत. अधिक माहिती घेत आहोत आमच्या प्रतिनिधी यांच्याकडून.
सत्तावीस मे रोजी दुपारी अचानक आलेल्या जोरदार पावसाने भानखेडा मोगरा परिसरात अक्षरशः थैमान घातले आहे. नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दुपारच्या वेळेत अनेक विद्यार्थी उपस्थित होते, मात्र वेळेत दुसऱ्या खोलीत गेल्याने ते थोडक्यात बचावलेत. जोरदार वाऱ्यामुळे संस्थेच्या इमारतीचे टीनचे छत दूरवर उडून गेलेत. यात संस्थेतील दोन शिक्षक शुभम ठाकरे आणि मनोज अणभोरे किरकोळ जखमी झालेत. वादळी पावसामुळे गावातील रस्त्यांवरील वीज खांब कोसळलेत, तर अनेक मोठे वृक्ष उन्मळून पडलेत. आयटीआयच्या वर्गखोल्यांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने संस्थेतील संगणकाचे मोठे नुकसान झाले आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याकरिता धावपळ केली आहे, ज्यात दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे.
नमस्कार, मी शुभम पुरुषोत्तम ठाकरे, नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये क्लरिकल या अ, पोस्टवर आहे. अ, काल चार साडेचारच्या दरम्यान अ, खूप जोरात चक्रीवादळ आमच्या संस्थेकडे मोगरा येथे झालेलं आहे. त्यामुळे चक्रीवादळाचं पूर्ण पाण्याचा स्तर हा आमच्या दरवाजामधून आतमध्ये येत होता. मी दरवाजा लावायला गेलो तर एकदम तिथे पाय घसरून पडलो, तर माझ्या पायाला दुखापत झाली.
अठ्ठावीस मे रोजी दुपारपर्यंत कामगार लावून संस्थेतील नुकसानीची साफसफाई आणि दुरुस्ती करण्याचे काम सुरू आहे. तलाठी अर्चना पाटील यांनी भानखेडा गावात झालेल्या या नुकसानीचा पंचनामा केला आहे.
नमस्कार, मी प्राप्ती घोटकर, अ, नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोगरा भानखेड येथे अ, कोपा या अ, ट्रेडला निदेशक म्हणून काम करते. काल अ, जे सत्तावीस मेला आमच्याकडे वादळ झालं, अचानक साडेचारच्या सुमारास अ, वादळ भरून आलं. चक्रीवादळासारखं अ, इथे वादळ येऊन गेलं आणि खूप अतिवृष्टी झाली. तर या अतिवृष्टीत आमच्या संस्थेचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे. म्हणजे लॅब्सच्या ज्या म्हणजे कार्यशाळा ज्या आमच्या होत्या त्या कार्यशाळेमधल्या सगळ्या मशिनरीज, वरचे छप्पर उडाले. त्याच्यानंतर संगणक कार्यशाळेमध्ये पाणी जाऊन कम्प्युटर्सचे जे हाल होत म्हणजे ते पण पूर्ण पाण्याने खराब झाले आहेत. तर जवळपास पाच सात लाखांचं आमचं म्हणजे हे नुकसान झालेलं आहे. तर आमची अशीच एक विनंती होती की थोडीशी आर्थिकदृष्ट्या हां आणि त्यासोबतच दोन निदेशक आमचे जे आहेत त्यांच्या पायांना दुखापत झाली आहे ह्या सगळ्या वादळामुळे. तर यासोबतच आमची थोडीशी छोटीशी विनंती होती की बा एक आर्थिकदृष्ट्या काही शासनाकडनं पंचनामा
पंचनामा कुठे गेला का तुम्ही?
नाही, आम्ही अहवाल याचा सादर केला होता संस्थेकडे. पूर्ण याची जी काही कालचं जे काही झालेलं आहे याची सगळ्याची सविस्तर माहिती आमच्या कार्यालयात दिलेली आहे. तर अ, नाही, अजून तर सध्या काही केला नाही.
तलाठ्यांनी काही?
अ, म्हणजे अजून कोणी आलं नाही. आम्ही माहिती कळवलेली आहे, तर जशा जसं काही येईल तर आम्ही ती पण प्रोसेस पूर्ण करूयात. अ, फक्त एवढी एक मदत छोटीशी आमची विनंती होती की कार संस्थेच्या वतीने की काही आर्थिकदृष्ट्या मदत मिळाली तर विद्यार्थ्यांचं पुढील होणारं नुकसान आम्ही टाळू शकतो. कारण की आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं अ, प्र-, म्हणजे प्रॅक्टिकल्स, थिअरी, लेक्चर्स कुठे घ्यावे हा आता खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे.
भानखेड मोगऱ्यातील नालंदा I T आयमधील या नुकसानामुळे संस्थेला मोठा आर्थिक फटका बसला आहे. प्रशासनाकडून आता या नुकसानीची भरपाई कशी घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.